मॅनेजमेंट बघून करावं लागेल, कारण आम्हाला आता संस्थानावरती 4 ते 5 नित्य ज्ञानेश्वरीचा पाठ आम्ही आरंभलेला आहे, तो घ्यावाच लागणार आहे. सकाळची नियमाची काही कीर्तन असणार आहेत, ती आता 1-2-4 दिवसात आरंभ होतीलच. संध्याकाळची काय असतात कीर्तन, एखाद दुसरं कीर्तन दिवसाकाठी करून पाठ वगैरे घेणं आणि लोकांशी संपर्क करणं एवढी गोष्ट करू शकतो, पण 2-2 कीर्तन पुन्हा पाठ आणि लोकांशी पुन्हा भेटीगाठी हे मात्र काय होईल अशक्य, कारण आम्हाला आमच्या वैयक्तिक साधनेसाठी 4-2 तास मिळाले पाहिजेत, ते मिळणार नाही. पण गोष्ट अशी आहे की ज्यांनी आयुष्यभर भजन केलं, देव मार्गाला जे राहिले, त्यांच्या निमित्तानं कीर्तन करणं हे काही वावगं नाही. म्हणून या ठिकाणी हे माझ्याकडून घडत असलेलं श्राद्धाचं प्रथम कीर्तन आहे. विठ्ठल. या अभंगाचा शब्दशः अर्थ आपल्याला मी सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे जगातील लोकांनो, तुमच्या दृष्टीनं तुम्ही भाग्यवंत कोणाला म्हणत असाल हा तुमचा विषय लोक आहे. आम्हाला जर विचाराल तर आमच्या दृष्टीनं आम्ही त्यांनाच भाग्यवंत म्हणतो जे पंढरीनाथाला शरण गेलेले आहेत. भाग्यवंत म्हणोतया शरण गेले पंढरीराया, आमच्या दृष्टीनं तेच भाग्यवंत आहेत जे भगवान पंढरीनाथाला, त्या पांडुरंगाला शरण गेलेले आहेत. जे शरण गेलेले भाग्यवंत यापूर्वी होऊन गेले भूतकाळामध्ये, ते हा भवसागर खात्रीनं तरून गेलेले आहेत. आत्ता या वर्तमान काळामध्ये आणि भविष्य काळामध्ये जे भगवंताला शरण जातील असे भाग्यवंत लोक निश्चितच हा भवसागर तरतील. तरले तरती हा भरवसा, हा भरवसा आहे, हा विश्वास आहे. कुणी दिलेला हा विश्वास आहे? नामधारकाचा ठसा. नामधारक असलेल्या संतांनी असा शिक्कामोर्तब करून ठेवलेला आहे, ठसा उमटून ठेवलेला आहे की जे भाग्यवंत भगवंताला शरण गेले ते तरले, आणि पुढेही जे भाग्यवंत भगवंताला शरण जातील किंवा शरण जाणारे जे भाग्यवंत असतील ते हा भवसागर खात्रीनं तरुण जातील. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा. भगवंताचं नाम हे साधन असं आहे की या साधनेनं मोक्ष तर कुठेही गेला नाही. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. नामाने मोक्ष निश्चितच प्राप्त होणार आहे. पण विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
यावर थोडस, कारण कीर्तन आम्ही काय करतो ते फक्त आमच्या आनंदासाठी करतो, तुमच्याकडून काही घेण्यासाठी करत नाही. हे तुम्हाला अजून ठाऊक आहे की नाही, कल्पना आहे की नाही, का ठरवलंय काय? विठ्ठला विठ्ठला प्रमादो वै मृत्यू हो, वेदानं सांगितलं स्वाध्यायामध्ये, साधनेमध्ये प्रमाद घडणं, अडथळा घडणं याला मृत्यू म्हटलेलं आहे. भजनी विक्षेप तेची पै मरण, तुकोबारायांनी त्याचा अनुवाद केलाय. थोडा विक्षेप होणार नाही एवढं पहा, एखादा तास राहिलेला असेल. विठ्ठल. भगवंताचं नाम ही अशी साधना आहे की त्या साधनेनं मोक्ष तर निश्चित प्राप्त होणारच आहे, पारलौकिक कल्याण तर ठरलेलंच आहे, पण तुमचं व्यावहारिक देखील कल्याण त्या नामसाधनेमध्येच सामावलेलं आहे. लोकांमध्ये कधी कधी असं प्रचलन असतं की आम्ही जर देवमार्गाला लागलो, भगवत भजनाला लागलो तर आमच्या संसाराचं काय होऊन जाईल, वाटोळं होऊन जाईल. आणि संतांच्या एखाद दुसऱ्या चरणाचा विपरीत अर्थ करताना लोक आपल्याला आढळतात. देवाजीची खून आला ज्याच्या घरा त्याच्या पडे चिरा संसारासी, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की देव प्रसन्न झाला याचं चिन्ह काय, तर त्याच्या संसाराची राख रांगोळी झाली म्हणजे त्याच्यावर देव प्रसन्न झाला असं समजा, असा अर्थ करतात लोक. पण तिथं संसार शब्दाचा अर्थ आहे जन्म मरण रूप हा संसार, आणि तो संसार नष्ट केला जातो देव घरी आल्यानंतर. आपला हा भौतिक जो संसार आहे त्याचा आणि भगवत भजन केल्यानं वाटोळ होण्याचा काही संबंध नाही. पण लोकांमध्ये तसं प्रचलन दिसतं की आम्ही जर नामसाधनेला लागलो, भगवत भजनाला लागलो, या कीर्तन भजनाला लागलो तर आमच्या संसाराचं काय होईल, वाटोळ होईल. तुकाराम महाराज म्हणतात नाही, भुक्ती मुक्तीचे ते स्थळ, ते स्थळ म्हणजे नामसाधना हे स्थळ, भुक्ती आणि मुक्ती म्हणजे भोग आणि मोक्ष असं उभय कल्याण प्राप्त करून देणार आहे. म्हणजे संसारिक उन्नती ही नामसाधनेनं होऊ शकते आणि मोक्ष देखील नामसाधनेनं प्राप्त होऊ शकतो. भुक्ती मुक्तीचे ते स्थळ भोळे भाविका निर्मळ. फक्त एक अट मात्र आहे, नामसाधना करणारा तो साधक कसा असला पाहिजे, भोळे भाविका निर्मळ, निर्मळ अंतःकरणाचा भोळा भाविक असला पाहिजे. भोळा म्हणजे विसरणारा. आता ते तिथपर्यंत आपलं काही चिंतन पोहोचणार नाही, थोडक्यात सांगून जातो. गरिबी हटाव योजना. भोळ्या शब्दाचा विसरणं या क्रियेशी काय आहे जवळचा संबंध आहे. कुणाला भोळा म्हटलं जातं व्यवहारात, काही त्याच्या लक्षात राहत नाही, विसरून जातो, त्याला काय म्हणतात, भोळा. भोळ्या शब्दाचा विसर हा अर्थ आहे, हे विसरू नये म्हणून लोक त्या भोळ्या शब्दाला पुन्हा विसर शब्द जोडतात, विसर भोळा. लक्षात आलं का? पण इथं कोण भोळ्या शब्दानं काय घ्यायचं, काय विसरणारा घ्यायचं, हे व्यवहारातील कोणतीही कामं विसरून जातो आणि असा भोळा म्हणजे मूर्ख, मूढ, अज्ञानी, आणि त्याला देव प्रसन्न होईल नाही. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा तो भोळा.
पण काय विसरणारा? मी माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण पार्था तो संन्याशी जाण निरंतर. असं मी आणि माझं जो विसरलेला आहे असा निर्मळ अंतःकरणाचा भोळा भाविक, त्याने केलेली नामसाधना ही त्याला भोग आणि मोक्ष, त्याचं व्यावहारिक कल्याण आणि पारलौकिक कल्याण अशा उभय कल्याणाला कारण ठरते. भुक्ती मुक्तीचे ते स्थळ भोळे भाविका निर्मळ. तुकाराम महाराजांना विचारलं, तुकोबाराय तुम्ही भाग्यवंताचं लक्षण सांगितलं, जे पंढरीनाथाला शरण गेले त्यांनाच आम्ही भाग्यवंत म्हणू. इथून माग जे शरण गेलेले भाग्यवंत आहेत तेच हा भवसागर तरून गेलेले आहेत, आणि इथून पुढे देखील जे भगवंताला शरण जातील असेच भाग्यवंत भवसागर तरून जातील असं नामधारक संतांनी शिक्कामोर्तब करून ठेवलेलं आहे, हे तुम्ही सांगितलं. नामसाधना हे स्थळ निर्मळ अंतःकरणाच्या भोळ्या भाविकांसाठी भोग आणि मोक्ष, भुक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त करून देणार आहे हे तुम्ही सांगितलं. हे तुमच्या मनाने सांगता का? तुकोबाराय म्हटले नाही. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी पाहावे पुराणी विचारुणी. मी ह्या सर्व गोष्टी सांगितल्या, याचा उल्लेख कुठे आलेला आहे? गाईले पुराणी. केवळ पुराणातच नाही, तुका म्हणे वेदवाणी. मी माझ्या मनाचं सांगत नसून वेद शास्त्र पुराणांमध्ये जे आलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगितलं. विठ्ठला. तुकाराम महाराजांनी भाग्यवंताचं लक्षण या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. व्यवहारामध्ये भाग्य हे वेगळ्या निकषावरती ठरवलं जातं. भाग्याचे निकष, परिमाण, दंडक, मीटर हे व्यवहारातले वेगळे आहे. साधारणतः तीन गोष्टीच्या प्राप्तीला व्यावहारिक लोक भाग्य असं म्हणत असतात आणि त्या तीन गोष्टी ज्याला प्राप्त आहेत त्याला भाग्यवान किंवा भाग्यवंत असं म्हणताना लोक आपल्याला आढळतात. भले त्याचा निषेध संतांनी केलेला आहे, त्याचा विचार आपण करू, पण व्यावहारिक पातळीवर संसारिक लोकांच्या दृष्टीनं भाग्य कशाला म्हटलं जातं? तर धनप्राप्तीला व्यावहारिक लोक काय म्हणत असतात? भाग्य मानत असतात. आणि म्हणून त्या धनाच्या प्राप्तीकरिता अहोरात्र प्रयत्न करताना लोक आपल्याला दिसतात. कारण दारिद्र्यात जीवन जगणं कुणालाही आवडत नाही. आपण गरीब असावं, दरिद्री असावं असं सहसा कुणालाही वाटत नाही. व्यावहारिक लोकांचा विचार मी सांगतोय, संतांचा विचार वेगळा आहे. संत ते दरिद्री राहण्यालाच काय मानत असतात? भाग्य मानत असतात. त्यांचा विचार थोडा वेळ करायचा नाही. आपण जी सामान्य माणसं आहोत आपल्या दृष्टीनं धनाला अतिशय काय आहे? महत्व आहे. कारण व्यवहारामध्ये धनाला काय दिलेलं आहे? महत्व दिलेलं आहे. धनवंताला की सर्व मान्यता आहे जगी. जगामध्ये धनवंत पुरुषाला सर्व प्रकारची मान्यता दिलेली आपल्याला दिसून येते. आम्ही गमतीनं सांगत असतो, एखाद्याला चार शब्द इथं उभं राहून नीट बोलता येत नसले तरी देखील तो जर श्रीमंत असेल तर लोक म्हणतात पाटलांचं वक्तृत्व फार छान आहे. आता वक्तृत्व शब्द उच्चारता येत नाही, ते वक्तृत्व म्हणतात. विठ्ठला.
हा सगळा त्या धनाचा परिणाम आहे, हे लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून आपल्याकडं काहीही करून धन असावं असं लोकांची काय आहे, अशी लोकांची मान्यता आहे. रात्रंदिवस प्रयत्न करून धन मिळवण्याच्या मागे लोक आपल्याला लागलेले दिसून येतात. त्या व्यावहारिकांचेच प्रतिनिधी असलेले नीतिशास्त्रकारांनी याला दुजोरा दिलेला आहे. त्यांनी सांगितलं, तो दरिद्री पुरुष म्हणत असतो की काहीही संकट माझ्यावरती आली तरी चालतील. वरम वरम व्याघ्र गजेंद्र सेवितम, वाघ सिंह हत्ती हिंस्र पशु ज्या जंगलात आहेत तिथं जाऊन राहणं एक वेळ परवडलं, तिथं झाडाखाली झोपणं परवडलं, तिथं फळं पानं खाऊन जीवन जगणं, पाणी पिऊन जीवन जगणं परवडलं, पण न बंधूमध्ये धनहीन जीवन, पण आपल्या भावकीमध्ये गरिबीत राहणं काही परवडत नाही. म्हणून माणूस काय करतो, रात्रंदिवस ते धन मिळवण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. कारण धनाला त्याने काय मानलेलं आहे, भाग्य मानलेलं आहे. असो, धनाला त्याने भाग्य मानलं, धनप्राप्तीला भाग्यवंताचं लक्षण मानलं. दुसरी गोष्ट, सुंदर अनुकूल कुलवान पत्नी, स्त्री एखादी पत्नी म्हणून लाभणं याला त्याने काय मानलेलं आहे, भाग्य मानलेलं आहे. मगाशी बोलून गेल्याप्रमाणे तुमच्या व्यावहारिकांचेच प्रतिनिधी असलेले नीतिशास्त्रकार त्याला आणखी दुजोरा देतात. ते म्हणतात अशी अशी पत्नी प्राप्त होणं हे भाग्याचं काय आहे म्हटले, लक्षण आहे. अनुकूलाम विमलांगीम कुलजाम कुशलाम सुशील संपन्नाम पंचलकाराम भार्याम भाग्योदयाल्लभती. त्यांनी सांगितलं अशी अशी पत्नी प्राप्त होणं हे भाग्याचं लक्षण आहे. अनुकूल म्हणजे पतीच्या मता अनुसरोणी पतिव्रता, त्या पतीनं आज्ञा द्यावी आणि तत्पूर्वीच तिनं काय करावं, काम करावं, अशी अनुकूल पत्नी प्राप्त होणं याला काय मानलं, भाग्य. 5 लकार आलेले आहेत त्याच्यात. अनुकूलाम विमलांगीम सुंदर असलेली पत्नी, कुलजाम श्रेष्ठ कुळामध्ये जन्म घेतलेली एखादी स्त्री पत्नी म्हणून लाभलं, कुलजाम कुशलाम गृहकार्य दक्ष असलेली, सुशील संपन्नाम चारित्र्य संपन्न असलेली पत्नी लाभणं याला काय मानतात, भाग्य. 5 गोष्टी सांगितल्यात त्यांनी. आम्ही गमतीनं त्यांना म्हणत असतो, ते नाहीत आता शास्त्रकार, पण त्यांना सांगतो तुमचे 5 लकार बाजूला राहू द्या, आजचा काळ असा आलेला आहे कशी का होईना पत्नी लाभणं यालाच लोक भाग्य मानतात. विठ्ठल. व्यावहारिकांच्या दृष्टीनं भाग्यवंताचं दुसरं लक्षण अनुकूल पत्नी प्राप्त होणं याला मानलेलं आहे. पहिलं लक्षण धनप्राप्तीला मानलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, धनही आहे, अनुकूल सुंदर कुलवान गृहकार्य दक्ष चारित्र्य संपन्न पत्नीही लाभलेली आहे, पण पोटी जर संतती जन्माला आली नाही तर सगळे लोक त्याला काय म्हणत असतात, भाग्यहीन करंटा, दुर्दैवी मानत असतात. म्हणून पोटी संतती असणं याला व्यावहारिक लोकांनी काय मानलेलं आहे, भाग्य मानलेलं आहे. ठीक आहे, या गोष्टीचा निषेध संतांनी केलेला आहे. भाग्य तरी नोहे धन भाग्य तरी नोहे धन
पुत्र भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा
भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा निकटवास बरा संतापाई. पुढचा विषय सोडून द्या. संत म्हणतात धन प्राप्ती, दारा म्हणजे पत्नी प्राप्ती, पुत्र प्राप्ती याला आम्ही भाग्य मानत नाही. अहो संत तर कधी याला भाग्य म्हणणार नाहीतच, पण ज्या व्यावहारिकांनी या धन दारा आणि पुत्र प्राप्तीला भाग्य मानलं ते व्यावहारिक सुद्धा आपल्या मतावर ठाम नाहीत. माझं बोलणं लक्षात येतंय का? आता पहिलीच वेळ आहे. पहिल्या वेळेच्या कीर्तनाला आम्ही कोणतं कीर्तन म्हणतो माहितीये का? सोयरिकीचं कीर्तन. लक्षात आलं का? तिथून पुढे झाली तर काय होत असते? सोयरीक होत असते. असो त्या सोयरिकीशी, बाकीच्या सोयरिकीशी आम्हाला काही सोय सुतक नाही, पण हे आपले आम्हा सोयरे हरिजन या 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 रीतीनं मी म्हटलो. असो, मी बोललेलो लक्षात येत आहे का एवढं पहा. संत लोक धनप्राप्तीला, पत्नी प्राप्तीला, पुत्र प्राप्तीला भाग्य मानणार नाहीत, ही तर गोष्ट निश्चितच आहे. पण ज्या संसारिकांनी धनप्राप्ती, पत्नी प्राप्ती, पुत्र प्राप्ती याला भाग्य म्हटलं ते व्यावहारिक सुद्धा आपल्या मतावर ठाम नसतात, हे मला सांगायचं. थोडासा सूक्ष्म विचार करून ज्या व्यावहारिकांनी धनाच्या प्राप्तीला भाग्य मानलं, विचार करा, जर ते धन त्यांच्या जीवितावर उठलं तर ज्यांनी त्या धनाला भाग्य मानलं तेच व्यावहारिक लोक त्या धनाला दुर्दैव मानतात. विठ्ठला. झालेली गोष्ट सांगतो, एक 8-9 वर्ष झाले असतील. एक मनुष्य की ज्याच्या अनेक पिढ्या दारिद्र्य जीवन जगताना निघून गेल्या, परंतु काहीतरी चातुर्यानं, बुद्धीनं, त्याच्या प्रारब्धानं म्हणा, त्याला काय प्राप्त झालं? धन प्राप्त झालं. ज्ञानोबाराय म्हणतात त्याप्रमाणे, जैसे भाग्याचे निभडसे, उद्यमाचे निमिषे, समृद्धी जाता पैसे घर रिगे, संपत्ती त्याला प्राप्त झाली. झालेली घटना सांगतो तुम्हाला. म्हणजे ज्याला मोटरसायकल, सायकल सुद्धा कधी स्वप्नात प्राप्त होऊ शकत नव्हती असा मनुष्य, पण त्या मुलानं बुद्धिचातुर्यानं, प्रारब्धानं त्याला काय प्राप्त झालं? धन प्राप्त झालं, पैसा प्राप्त झाला, व्यवहारात मोठा लाभ झाला. आणि त्यानं आपल्याला एक वाहन घ्यायचं, बसण्यास गाडी घ्यायची म्हणून गाडी घेण्याची ठरवलं. आणि त्या काळात बातमी वाचली होती, त्या काळात जवळजवळ 40 लाख रुपये किमतीची गाडी त्याने घेतली. आता त्याचे 40 लाखाचे किती झाले मला काही कल्पना नाही, कोणती गाडी असेल ती तुमचं तुम्ही पहा. तो गाडी आणायला गेला, गाडी त्या शोरूम मधून घेतली, तिथले कागदपत्रांची पूर्तता केली, गाडी चालवत तो त्या शोरूमच्या बाहेर आला, हायवेला लागला. त्या क्षणापर्यंत मला सांगा, त्या गावातील सगळे लोक त्याला काय म्हणत असतील?
भाग्यवंत मानत असतील की नाही मानत असेल? तो स्वतःला देखील काय म्हणत असेल? मी मोठा काय आहे, भाग्यवंत आहे असं मानत असेल की नाही मानत असेल? पण दुर्दैव म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, दैव दुर्विलास म्हणा, ती गाडी त्या हायवेला लागल्यानंतर काही मिनिटातच मोठं कंटेनर ते कंपनीचे माल वाहतूक करतात, जड वाहतूक, त्याला धडकून गाडीसह त्याचा काय झाला, नाश झाला. ही झालेली घटना आहे 8-9 वर्षापूर्वीची. मला सांगा, आता ही बातमी पुन्हा त्या गावातील लोकांना कळाल्यानंतर ते काय म्हटले असतील? जे अर्धा तासापूर्वी त्याला भाग्यवंत म्हणत होते तेच लोक काय म्हणत असतील? भाग्यहीन आहे. विठ्ठला. दुसरी गोष्ट मी सांगितली होती, अनुकूल, कुलवान, गृहकार्य दक्ष, सुंदर अशी पत्नी एखाद्याला लाभणं त्याला भाग्य मानण्यात येतं. पण अशी पत्नी लाभल्यानंतरही जर का त्या पुरुषाला शत्रू निर्माण करणारी ती ठरेल, कारण नीतिशास्त्रकारांचंच पुन्हा वचन आहे, कांता रूपवती शत्रुहू, सुंदर स्त्री ही त्या पुरुषाला शत्रूप्रमाणे असते. हे शास्त्राच्या वचनाचा अनुवाद केला, हे काही माझं म्हणणं नाही. लक्षात आलं? त्या शास्त्रकारांना विचारायचं का असं म्हटले. मला सांगा, रामायणातील एका घटनेचा जरा वेगळ्या अंगाने आपण विचार करू. प्रभू रामचंद्रांना रावण हा बलाढ्य शत्रू म्हणून लाभला. काय कारण झालं? काही बांधाला बांध होते की त्यांची? शिवाला शिव होते की कुठं अयोध्या नगरी, कुठं त्याची श्रीलंका नगरी, काय कारण झालं? सीतामाता, सीतामाता नाही, सीतामातेचं सुंदर असलेलं रूप. म्हणून एखाद्या वेळेस रूपवान स्त्री पत्नी म्हणून लाभण्याला व्यावहारिक लोक भाग्य मानत असले तरी देखील जर ती शत्रू निर्मितीला कारण ठरली तर तेच लोक त्यालाच दुर्दैव मानतात. विठ्ठल. चला, आता राहिली तिसरी गोष्ट. पुत्रप्राप्तीला लोकांनी भाग्याचं लक्षण मानलेलं आहे. म्हणून नवस सायास करून काही करून आपल्या पोटी संतती व्हावी यासाठी लोक प्रयत्नरत असताना आपल्याला दिसतात. पण मला सांगा, उदाहरण देतो, ज्ञानोबाराय गमतीनं म्हटले त्याप्रमाणे, वैसीची शेवटी एकची विये वांझोटी. एकदम उतार वयामध्ये एखाद्या जोडप्याला पुत्र रत्न प्राप्त झालं. रत्न शब्द मी मुद्दाम जोडलेला आहे, लक्षात आलं. लग्नानंतर 20, 25, 30 वर्षे, 20 वर्षे, 25 वर्षे मूलबाळच झालं नाही. काहीतरी ईश्वरी लीलेनं म्हणा, काय त्यांनी केलेल्या नवसा सायासानं म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, त्यांना पुत्ररत्न लाभलं. आता ते स्वतःला काय मानतील? भाग्यवान मानतील की नाही मानतील? सगळं गाव त्यांना काय मानेल? भाग्यवान मानेल की नाही मानेल? अहो नको आरंभाला त्यांना पुत्र प्राप्त झाला, पण शेवटी शेवटी का होईना काय झाला यांना?
पुत्राचा लाभ झाला. सगळ्या गावाने त्यांनी स्वतःला काय मानलं? भाग्यवान मानलं. पण मला सांगा, अशी मुलं कशी मुलं की वयसेच्या शेवटी अशी जन्माला आलेली मुलं जर पुढे चालून युवा अवस्थेमध्ये, तारुण्यावस्थेमध्ये दुसंगतीनं आपल्या वाडवडिलांनी मिळवलेल्या नावलौकिकाचा आणि धनाधिकांचा जर ऱ्हास करू लागली तर काय उद्गार असतात लोकांचे? लोकांचे जाऊ द्या, आता काही श्लोक वगैरे काही रुचा सांगत नाही. ज्यांच्या पोटी तो पुत्र जन्माला आल्यानंतर ज्यांनी गावभर पेढे वाटले होते, स्वतःला भाग्यवान म्हटलं होतं, त्याच जोडप्याचे काय उद्गार असतात माहिती आहे? तुमच्या पाठ आहे ते वचन. काय म्हणतात ते? हे झाले नसते तर बरं झालं असतं. विठ्ठला म्हणून धन, दारा, पुत्र यांच्या प्राप्तीला संत तर भाग्य मानणार नाहीतच, हे काही वेगळं सांगायला नको. पण ज्या व्यावहारिकांनी त्याला भाग्य मानलं त्यांच्या देखील बोलण्यात स्थिरता नाही. एक वचन तुम्हाला साहित्यातील सांगतो. सद्भिस्तु लीलया प्रोक्तम शिलालिखितम अक्षरम असद्भिस्तु शपथेनापि जले लिखितम अक्षरम. त्याचा अर्थ असा होतो, जे सज्जन लोक आहेत, जे संत पुरुष आहेत, ते एकदा बोलले म्हणजे काळ्या दगडावरची रेघ, शिलालेख. जसे शिलालेख असतात हे गड किल्ले वगैरे, तिथे काय असतात शिलालेख, त्या शिळेवरती लेख लिहिलेला असतो. कधी मिटतात का ते? कालौघात ते मिटतच नाहीत. आपल्या पैस खांबावरती देखील काय आहे, एक लेख आहे, शिलालेख. सज्जनांचं बोलणं म्हणजे शिलालेख, काळ्या दगडावरची रेख. एकदा बोलले म्हणजे बोलले. तुकोबाराय एकदा बोलले म्हणजे बोलले, पुन्हा तेच बोलणार, पुन्हाही तेच बोलणार, त्याच्यात बदल नाही. म्हटले तुमचं आमचं कसं आहे, आपलं सांगायलाच नको. म्हटले असत भिस्तू शपथे नापी, सज्जन पुरुष लीलेनं बोलला तरी काळ्या दगडावरची रेघ, आणि तुम्ही आम्ही शपथ घेऊन बोललो तरी रेघच, पण कशावरची? जले लिखितम, पाण्यावर लिहिलेली रेघ. पुढं लिहिलं की मागचं बुजून जातं. आता मंडपात एखाद्याला शब्द दिला, तुझं हे काम करतो म्हणजे करतोच, की पुढे मंडपातून बाहेर गेला की 5 मिनिटांनी तो म्हणतो मी कधी म्हटलो असं. लक्षात आलं का? असो, आता विषय लांब जातो. पूर्वीच्या काळी प्रिंट मीडिया होता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. त्यावेळेस हे लोक, नेते लोक बोललेलं ते छापून यायचं दुसऱ्या दिवशी. मग कधी कधी लोक त्यांना विचारायचे असं कसं बोलले, ते म्हणायचे आम्ही असं बोललोच नाही, या पत्रकारांनीच काहीतरी खुळचटपणा केला, मी असं बोललोच नाही असं म्हणायचे. आणि त्यावेळेस ती सोय होती, कारण हे बोललेत की नाही हे पाहायला काही मार्ग नव्हता. आता काय आहे, यूट्यूब रेकॉर्डिंग होतंय, शूटिंग होतंय, तू म्हणू शकत नाही मी असं बोललो नव्हतं, लगेच दाखवतोय ते बघा काय पराक्रम आहे. म्हणून आता नेते लोक काय म्हणतात माहितीये का, मी असं बोललोच नव्हतो असं नाही म्हणत ते. काय म्हणतात, माझा तसा बोलण्याचा भाव नव्हता म्हणतात. विठ्ठला विठ्ठल.
मला एवढंच सांगायचंय, संतांच्या बोलण्यामध्ये स्थिरता आहे आणि सामान्यांच्या बोलण्यामध्ये स्थिरता नाही. तुकाराम महाराज जे बोलले, पुन्हा जर 100 वर्षांनी त्यांची आपली भेट झाली सुदैवात तरी देखील तेच बोलणार. मला सांगा, एक उदाहरण सांगा, ज्ञानोबाराय जर आता प्रकट झाले आणि त्यांनी काही उपदेश आपल्याला केला तर ज्ञानेश्वरीत जे सांगितलंय तेच सांगतील का वेगळं सांगतील? काही तेच सांगतील. तुकोबाराय आता प्रकट झाले, संत सावता महाराज आता प्रकट झाले आणि त्यांनी आपल्याला काही उपदेश केला तर पूर्वी जो केलेला आहे तोच करतील का काही नवीन करतील? तोच करतील, कारण त्यांच्या बोलण्यात बदल होत नाही. आणि तुमच्या आमच्या बोलण्यामध्ये पदोपदी काय होतो? बदल होतो. म्हणून भाग्यवंत कोण हे जर विचारायचं असेल तर सामान्यांना विचारण्यात अर्थ नाही, कारण ते आत्ता सकाळी धनवंताला भाग्यवंत जर म्हणत असतील तर दुपारीच म्हणतील नाही नाही त्या धनाधिकाचं काय करायचं, म्हणजे बोलण्यात स्थिरता नाही. म्हणून ज्यांच्या बोलण्यात स्थिरता आहे त्यांनाच आपण भाग्यवंताचं लक्षण विचारूया. आता फार पाठीमागं आपण जाणार नाही, कुठून भाष्यकार भगवान शंकराचार्यापासून सुरुवात करणार नाही, वेळ आता आपली तशी हातामध्ये कमीच असणार आहे. भगवान भाष्यकारांनी म्हटलेलं आहे, कौपीनवंत खलु भाग्यवंतः वेदांत वाक्येषु सदा रमन्तः भिक्षान्न मात्रेण च तुष्टिमन्तः अशोकमन्तः करणे रम चरन्तः कौपीनवंतः खलु भाग्यवंतः. आता त्या एवढ्या अवघडात न शिरता सरळ सरळ लोकभाषेमध्ये आपल्याला सांगणारे जगद्गुरु तुकाराम महाराज, त्यांनाच आपण विचारूया. तुकोबाराय, आम्हाला या व्यावहारिकांच्या बोलण्यावरती काही विश्वास नाही, कारण ते आता एक बोलले तर दुसऱ्या क्षणी दुसरं बोलतील. म्हणून तुमच्या दृष्टीनं भाग्यवंत कोण? तुकोबारायने अभंगाच्या प्रथम चरणात.
भाग्यवंत मानुतया, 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 भाग्यवंत
भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरीराया. तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या दृष्टीनं भाग्यवंत कोण असं जर तुम्ही विचाराल तर आम्ही त्यांनाच भाग्यवंत म्हणतो जे भगवान पंढरीनाथाला शरण गेलेले आहेत. आम्ही दुसऱ्या कशालाही भाग्य मानत नाही. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे नंतर, तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. त्या व्यावहारिकांनी धनाला भाग्य म्हटलं. तुकाराम महाराज म्हटले, ठीक आहे, तुम्ही म्हणता तुष्यतु दुर्जन न्याय आहे, अनेक न्याय आहेत संस्कृत साहित्यामध्ये, त्याच्यात एक तुष्यतु दुर्जन न्याय आहे. एखादा माणूस खूपच त्याच्या मताचा आग्रही असेल तर आपण त्याच्याशी काही भांडण करत बसायचं नाही. वादो नावलंब्या, भक्ताला आदेश दिलेला आहे नारदांनी की भक्तांनी त्या वादामध्ये पडायचं नाही. मुके होता काय पदरीचे जाते, मूर्ख भोगीते मी मी पण. आपण तिथं काय काय व्हायचं, मुक व्हायचं. जरी आपल्याला सगळं ठाऊक असलं तरी देखील तिथं काय बसायचं, गप्प बसायचं की बाबा तू जा, त्याच्या कुठं नादी लागता. म्हणून एक जण आलाच, अहो सगळं जग त्या धनाला भाग्य म्हणतंय आणि तुकोबाराय तुम्ही कशाला त्या धनाला भाग्य म्हणायला तयार नाही. तुकोबाराय म्हटले, ठीक आहे बाबा, तू म्हणतो तसं त्या धनाला मी भाग्य म्हणतो. तुका म्हणे धन भाग्य, पण कसं भाग्य, भाग्य अशाश्वत जाण.
तू म्हणतोस धन भाग्य, मीही म्हणतो धन भाग्य, पण कसं भाग्य? अशाश्वत खोटं भाग्य. आता खोटं भाग्य म्हणणं काय आणि भाग्य नाही म्हणणं काय, एकच झालं. लक्षात आलं? तुम्ही शहाणे नाहीत असं म्हणणं काय आणि गाढव आहात हे म्हणणं काय, एकच झालं. विठ्ठल विठ्ठल.